गुडघे दुखत असतील तर गुडघ्याचं ऑपरेशन, मणके दुखत असतील तर मणक्याचं ऑपरेशन. म्हणजे गुडघेदुखी आणि मणका याच्या संदर्भात कुठली समस्या असल्यास उपचारापूर्वीच ऑपरेशनची चर्चा सुरू होते. पण विना ऑपरेशन सुद्धा ह्या वेदना दूर करण्यासाठी एक पासवर्ड आहे जो विना ऑपरेशन तुमच्या सगळ्या वेदना दूर करू शकतो. Parasnath Speciality Clinics उपलब्ध SRDP उपचार हा विना शस्त्रक्रिया कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन न करता तुमच्या वेदना दूर करू शकतो. तर आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्याकडे पाहुणे आले पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकचे डॉक्टर भालचंद्र महामुनी. आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात गुडघेदुखी आणि मणक्याच्या समस्या यातून विना ऑपरेशन वेदनामुक्तीचा पास वर्ड. आणि जर या SRDP उपचारांविषयी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. SRDP उपचार म्हणजे नेमकं काय?
SRDP उपचार याचा अर्थ आहे की सायंटिफिक रिव्हर्सल डिटॉक्स प्रोसेस.
अच्छा,
ही प्रोसेस आहे ही आयुर्वेद प्रिन्सिपल बेस्ड आणि मॉडर्न इव्हिडन्स बेस्ड याच्यावर आधारित आहे. गेली 13 वर्ष किमान 50,000 रुग्णांचा अभ्यास केल्यानंतर आम्ही ही उपचार पद्धती विकसित केली आहे.
अच्छा, गुडघेदुखी असो किंवा मणक्याचे आजार असो, आजकाल याचं प्रमाण खूप वाढलं आहे. याचं काय कारण आहे?
बेसिकली गुडघेदुखी आणि मणक्याच्या आजारांचं जे कारण आहे ते चरकाचार्यांनी सांगून ठेवलं आहे की अस्थिवाहिनी दुष्यंती वातलानामच्या सेवनात आणि मज्जावाहिनी दुष्यंती विरुद्धानामच्या सेवनात. म्हणजे आपण आता जी आधुनिक जीवनशैली जी स्वीकारली आहे ही नेमकी याच कारणांची आहे. म्हणजे वातवर्धक आहार विहार आपण करतोय आणि विरुद्ध आहार हा आपल्या जीवनशैलीचा भाग झालेला आहे. याचबरोबर आजकाल आधुनिक जीवनशैलीमुळे वाढलेला जो ताणतणाव आहे, स्ट्रेस आहे, हाही या आजाराचं एक महत्त्वपूर्ण कारण आहे. आणि अजून महत्त्वाचं कारण म्हणजे आजचे वाढलेले आजार आणि त्या आजारांचे झालेले उपचार यामुळं सुद्धा कॉम्प्लिकेशन्स म्हणून हा संधिवात किंवा गुडघ्याचे मणक्याचे आजार आज वाढताना दिसत आहे.
अच्छा अच्छा, ही गुडघेदुखी जी आहे ती विना ऑपरेशन बरी होऊ शकते?
हा एक खूप ज्वलंत आज प्रश्न आहे की गुडघेदुखी विना ऑपरेशन बरं होऊ शकते का? याचं उत्तर 2000 वर्षपूर्वी फादर ऑफ सर्जरी ज्यांना म्हणलं जातं या सुश्रुताचार्यांनी सांगून ठेवलं आहे. त्यात ते काय म्हणतायत की स्नेह उपनाह अग्निकर्म बंधनोन्मर्दनानीच स्नायू संध्याचे संप्राप्ते कुर्यात यावत अतंत्रिता. याचा अर्थ काय की जर तुम्हाला सांध्यांचा आजार झाला असेल तर औषधी तेल लावणं, औषधांचे पोटीस बांधणं, औषधांचा लेप लावणं यासारखे स्थानिक उपचार करावेत. आणि ते कधीपर्यंत करावेत याच्याबद्दलही ते सांगतात की कंटाळा न करता जोपर्यंत या उपचारांनी आजारामध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत हे उपचार करणं आवश्यक आहे. नेमक्या याच प्रिन्सिपलचा वापर आज आम्ही या SRDP उपचारांमध्ये करतो आणि या प्रिन्सिपल्सवर आधारित उपचारांनी गुडघेदुखी ही विना ऑपरेशन आटोक्यात येताना आज आम्हाला दिसत आहे.
अच्छा, गुडघेदुखीवर तुम्ही SRDP उपचार विकसित केले, ते कशा प्रकारे काम करतात?
बरोबर. बेसिकली गुडघेदुखीवर SRDP उपचार आम्ही जे विकसित केलं की त्यामध्ये आम्ही 40,000 गुडघेदुखीच्या रुग्णांचा महाराष्ट्रातील विविध भागामध्ये अभ्यास केला की कोणत्या कारणामुळे ही गुडघेदुखी होत आहे. या अभ्यास केल्यानंतर आम्ही एक 4 टप्प्यातली ही उपचार पद्धती विकसित केली. गुडघा ज्यावेळी खराब होतो तो एकंदरीत 4 टप्प्यामध्ये होतो. त्याच गुडघेदुखी बरी करण्यासाठी ही 4 टप्प्यांची आम्ही SRDP उपचार पद्धती आज विकसित केली आहे. यातला पहिला टप्पा असतो त्याला आम्ही म्हणतो डिटॉक्सिफिकेशन. म्हणजे गुडघा खराब होतो त्या ठिकाणी गुडघ्यात अंतर्गत सूज तयार झालेली असते, गुडघ्यामध्ये पाणी झालेलं असतं, गुडघ्याच्या रचना आहेत, लिगामेंट्स असतात की त्यामध्ये सुद्धा अंतर्गत सूज आणि झीज निर्माण झालेली असते. ते डिटॉक्सिफिकेशन प्रोसेसमध्ये आमच्या क्लिनिक्समध्ये 4 ते 5 प्रकारचे उपचार या गुडघ्याच्या आजारावर केले जातात. त्यामध्ये ऑइल थेरपी आहे, पोटली थेरपी आहे, लेटिंग थेरपी आहे, यासारखे उपचार करून आम्ही ती अंतर्गत सूज काढून टाकतो. जो दुसरा टप्पा येतो त्याला आम्ही स्ट्रेनिंग म्हणतो. म्हणजे ज्यावेळी सूज अंतर्गत काढून टाकली आहे तर दुसऱ्या टप्प्यामध्ये स्ट्रेनिंग म्हणजे त्या गुडघ्याच्या रचनांना बळकटी देण्याचं काम या उपचार पद्धतीमध्ये केलं जातं. यामध्ये काही फिजिओ ट्रीटमेंट्स आणि आयुर्वेदातील तैलधारा किंवा पिजिचिल नावाच्या ट्रीटमेंट्स यांचा आम्ही या गुडघ्याच्या पेशंट्समध्ये वापर करतो. तिसरा टप्पा जो असतो की ज्यामध्ये गुडघ्यात वंगण बनण्याचं बंद झालेलं असतं, ते गुडघ्यात वंगण बनण्याचं बंद झालेलं जे करेक्शन आहे की ज्यामध्ये मेटाबॉलिक करेक्शन आम्ही करतो की रंध्र जी असतात वंगण बनवण्याची ती बंद झालेली असतात, ते आम्ही चॅनल्स ओपन करतो. आणि चौथा जो टप्पा आहे अतिशय महत्त्वाचा की ज्यामध्ये गुडघ्यामध्ये परत वंगण बनण्यासाठी रिजनरेशन थेरपी केली जाते की ज्यामध्ये अंतर्गत औषधी तुपं असतात त्यापासूनचे उपचार असतात की ती आम्ही दिले जातात आणि त्यानंतर गुडघ्यामधलं हे वंगण बनतं आणि गुडघा एकमेकावर घासण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबते आणि गुडघ्याच्या वेदना या आटोक्यात येतात.
अच्छा, वाढलेलं वजन आणि गुडघेदुखी हे आजकाल कॉमन आजार झालेला आहे. तुमच्या SRDP जे तुम्ही म्हणता उपचाराचा काही फायदा होतो यात?
हो, हा एक वाढलेलं वजन आणि गुडघेदुखी हे एक दुष्टचक्र आहे. म्हणजे काय झालं की आपण डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणतात पहिल्यांदा वजन कमी करा, त्यासाठी चालावं लागेल, पण गुडघेदुखीमुळं चालता येत नसतं. नेमकं अशाच रुग्णांमध्ये आम्ही वैशिष्ट्यपूर्ण असे SRDP उपचार विकसित केले, ज्यामध्ये आमचं असं टार्गेट होतं की त्या रुग्णाचं वजन तर कमी झालं पाहिजे पण गुडघेदुखीही कमी झाली पाहिजे. यासाठी आम्ही SRDPचे काही औषधं विकसित केली जी आम्ही मान्यता प्राप्त करून घेतली. ती औषधं काही सिस्टमिक पद्धतीनं आम्ही या रुग्णांमध्ये देतो की ज्यामुळे त्यांचं वाढलेलं वजन कमी होतं. त्याचबरोबर SRDPतले काही स्थानिक उपचार करतो की ज्यामुळं गुडघ्याची बळकटी पुन्हा प्राप्त होते. यामुळे दोन्ही गोष्टी या SRDP उपचार पद्धतीनं मिळतात आणि त्यांची गुडघेदुखी आटोक्यात येण्यासाठी मदत होते.
रुमॅटॉइड आर्थरायटिस या आजारावर खूप औषधं आहेत आणि ते आयुष्यभर घ्यावे लागतात. यामध्ये पेशंटला कधी कधी डिफॉर्मिटी होते, हा आजार या तुमच्या SRDP उपचारांनी रोखता येऊ शकतो?
बेसिकली रुमॅटॉइड आर्थरायटिस हा एक ॲटोइम्युन डिसीज आहे. यासाठी जे आत्ता प्रचलित औषधे दिली जातात ती ह्या आजार नियंत्रित करण्यासाठी दिली जातात, पण त्या रुग्णांमध्ये पुढे जाऊन या डिफॉर्मिटीज तयार होताना मी पाहिलेले आहेत. तर यासाठी आम्ही बेसिकली हे अभ्यासलं की या रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये नेमकं काय आपल्या मेटाबॉलिक सिस्टीममध्ये डॅमेज होतो, तो मेटाबॉलिक डॅमेज आमच्या ह्या SRDP उपचाराने आम्ही करेक्ट करतो आणि ते करेक्ट झाल्यानंतर हा आजार हा रिमिशनमध्ये जातो. आता रुमॅटॉइड आर्थरायटिस रिमिशनमध्ये जातो याचा अर्थ काय की त्याची ब्लड टेस्ट जरी पॉझिटिव्ह असली तर त्याची लक्षणं दिसत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे जी ड्रग डिपेंडन्सी असते या रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटची, की ती ड्रग डिपेंडन्सी आमच्या उपचारांनी निश्चितच कमी होताना आम्हाला दिसून आली आहे.
अच्छा, काही काही पेशंट्समध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण खूप वाढलेलं असतं, मग गाऊटसारखे आजार त्यांना होतात.
बरोबर.
मला सांगा, SRDP ह्याचे उपचार यामध्ये उपयुक्त आहेत?
बेसिकली गाऊट हा आजार आज खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याचं कारण जे आयुर्वेदात सांगितलं की लोंबकळत पाय ठेवणे, म्हणजे आज ऑफिसमध्ये बसणं असो किंवा प्रवास असो, यामध्ये आपण हा पाय लोंबकळत ठेवत असतो, यामुळं हा आजार बळावताना दिसतो. युरिक ॲसिड हे लिव्हरमधलं एक वेस्ट मेटाबॉलाइट आहे आणि ते आपल्या रक्तामध्ये वाढल्यानंतर ते आपल्या सांध्यांमध्ये डिपॉझिट होऊन हा गाऊट नावाचा आजार तयार करतं. तर आमच्या SRDP उपचारांमध्ये आम्ही काय करतो तर पहिल्या टप्प्यामध्ये हे लिव्हरमधनं जे युरिक ॲसिड बनण्याची प्रक्रिया आहे ती आम्ही थांबवतो आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे युरिक ॲसिड डिपॉझिट झालेलं आहे सांध्यांमध्ये आणि त्यामुळं ज्या वेदना तयार झालेल्या आहेत ते युरिक ॲसिड तिथनं कमी करून ते शरीरातून बाहेर काढून टाकलं जातं. या दोन्ही उपचार केल्यामुळं तो गाऊटचा आजार हा चांगल्या पद्धतीनं नियंत्रणात येण्यासाठी या SRDP उपचार पद्धतीनं निश्चित फायदा होतो आहे असं आम्ही बघू दिसून आलेलं आहे आम्हाला.
आजकाल स्पोर्ट्स इंजुरी किंवा लिगामेंट इंजुरी याचं प्रमाण खूप वाढलेलं दिसतं. मला सांगा, SRDP ती जी उपचार पद्धती आहे ही या बाबतीत उपयोगी पडते?
बेसिकली स्पोर्ट इंजुरी हा शब्द वापरला जातो, पण आज सामान्य लोकांना पण वाढलेलं वजन असो किंवा एखादा छोटा मोठा अपघात असो, यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये या लिगामेंट्स आणि मिनिस्कसच्या इंजुरी आज होत आहेत आणि यावर मॉडर्न सायन्स हे सर्जरी हा उपाय सांगतं. पण बऱ्याच वेळेला ज्यावेळी कंप्लीट टिअर नसेल, पार्शल टिअर्स आहेत, अशा प्रकारचे जे रुग्ण आमच्या क्लिनिक्समध्ये येतात त्यांना आम्ही हे SRDP उपचार वापरतो आणि आम्हाला असं लक्षात आलं की या उपचारांनी त्यांच्या गुडघ्याच्या ज्या वेदना आहेत त्या निश्चित कमी होतात आणि त्याचबरोबर त्यांच्या गुडघ्याचे बळकटी दिल्यामुळं त्यांचा आजार नियंत्रणात राहून ते पूर्ववत काम करू शकतात.
वेदनाशामक औषधी किंवा स्टिरॉइड्स याच्यावर अनेक पेशंटची डिपेंडन्सी असते, म्हणजे त्याच्यावर अवलंबून असतात ते, आणि याचा दीर्घकाळ वापरामुळे साईड इफेक्ट्स पण होतात.
बरोबर, अवलंबून असतं होतं.
मला सांगा, ही डिपेंडन्सी या तुमच्या SRDP उपचारांनी कमी होऊ शकते?
बरोबर. आज हा खूप एक महत्त्वाचा प्रश्न आहे की खूप लोक ज्यावेळी आमच्याकडे येतात ते ह्या मेडिसिन्सवर डिपेंडंट असतात. तर बेसिकली वेदनाशामक औषधांचं काम कसं होतं की आपल्या रक्तामध्ये एक प्रोस्टाग्लँडिन नावाचा घटक असतो जो ह्या वेदना तयार करत असतो आणि जे वेदनाशामक औषध असतात ही प्रोस्टाग्लँडिन इनहिबिटर सांगितलेत, म्हणजे ह्या स्रावाला कमी करतात. पण ज्यावेळी ह्या वेदनाशामक औषधांचं प्रमाण आपल्या शरीरातून कमी होतं त्यावेळी परत वेदना होतात. म्हणजे आम्ही जे SRDP उपचार विकसित केलेत तर त्या या वेदनांचं मूळ कारण काय आहे, जसं प्रोस्टाग्लँडिन निर्माण होण्याचं मूळ कारण काय आहे ते आम्ही या SRDP उपचारांमध्ये ट्रीट करतो आणि त्यामुळे ह्या वेदनाशामक औषधांची हळूहळू हळू गरज कमी होते. दुसरा एक प्रकार आहे की स्टिरॉइड्स हे खूप दीर्घकाळ वापरण्यात येतात किंवा वापरले जातात पेशंट्सकडून, याचे पुढे जाऊन साईड इफेक्ट होतात. तर असे स्टिरॉइड डिपेंडंट पण पेशंट आमच्याकडे येतात, यांची डिपेंडन्सी आमच्या उपचारांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला लक्षात आलं की कमी होताना दिसते. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही हे औषधात लगेच बंद करत नाही, पण जसे जसे आमचे उपचार लागू होतात तसतसे हळूहळू ही डिपेंडन्सी पूर्णतः कमी होते आणि ते या वेदनाशामक औषधं किंवा स्टिरॉइडपासून मुक्त होताना आम्ही दिसून आलेलं आहे.
कमी होते. अच्छा. आज आयुर्वेदिक औषधांमध्ये ॲलोपॅथीची औषधं मिसळून ही औषधं प्रभावी केली जातात असं सांगितलं जातं, अनेक ठिकाणी उघड झालेलं आहे. मला सांगा, आपली औषधी नेमक्या कशा बनवतात, अशी औषधं कशी बनवतात नेमकी
बरोबर. असे औषधं बेसिकली आयुर्वेदिक औषधं बनवण्याच्या काही औषधं करण्याच्या पद्धती आहेत. आमची जी औषधं आहेत ही FDA approved आणि GMP certified आहेत की यामध्ये आयुर्वेदामध्ये औषधे बनवण्याच्या काही प्रक्रिया सांगितल्या आहेत, त्यावर विशिष्ट प्रकारचे संस्कार सांगितलेले आहेत, त्यांचा वापर करून ही औषधं ही बनवली जातात, ज्यामध्ये आयुर्वेदिक फार्मॅकोकायनॅटिक्स आणि आयुर्वेदिक फार्मॅकोडायनामिक्स यांचा विचार केला जातो आणि ते वापरले जातात. जसं भावना हा एक आयुर्वेदातला संस्कार सांगितला की ज्यामुळं ह्या औषधांची पोटन्सी आज वाढवली जाते आणि ते पोटन्सी वाढवल्यामुळं ही औषधं अधिक चांगल्या पद्धतीनं परिणामकारक होतात. आणि भेसळीचा जर विचार केला तर आमच्या प्रत्येक औषधाचं आम्ही लॅब टेस्टिंग करून घेतो, त्या लॅब्समध्ये याचा ॲनालिसिस होतं आणि त्यातून हे रिपोर्ट्स आम्ही घेतो की नक्की हे औषध व्यवस्थित बनलं आहे का, आणि त्यानंतरच आम्ही हे रुग्णांच्या वापरासाठी उपयोगी आणतो.
वापरासाठी? अच्छा. हेवी मेटल्समुळे किडनी किंवा लिव्हरसारख्या ऑर्गन फेल होतात असं मी ऐकलं आहे.
बरोबर
आपल्या औषधी नेमक्या कशा बनतात?
बरोबर. बेसिकली यावर खूप अधिक संशोधन झालेलं आहे की असं सांगितलं आहे की metals are toxic but when not prepared according to shastra and not given in their matra, म्हणजे त्याची बनवण्याची काही प्रक्रिया सांगितलेली आहे.
अच्छा
जसं आमच्या 18व्या शतकामधले नागार्जुन नावाचे ग्रंथकार होते, त्यांनी या पारदाला शुद्ध करण्याचे अष्टसंस्कार सांगितले आहेत, विशिष्ट प्रकारचे संस्कार सांगितले आहेत जे वनस्पतींपासून करायचे आहेत. ते संस्कार प्रॉपर झाल्यानंतर काही भस्म बनवण्याच्या परीक्षा सांगितल्या आहेत, त्या परीक्षा तपासल्या जातात आणि त्याच पद्धतीनं हेवी मेटलचं लॅब टेस्टिंग केलं जातं की कुठलाही हेवी मेटल त्यामध्ये आलेला आहे का, तर तसं आढळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आहेत ते मर्क्युरस सल्फाईड्स आहेत, म्हणजे मर्क्युरी वापरली जाते पण ती सल्फाईड या स्वरूपामध्ये वापरली जाते, ती टॉक्झिक नाही आहे असं केमिकली सिद्ध झालं आहे. जे टॉक्झिक आहे ते मर्क्युरस ऑक्साईड्स आहेत. आयुर्वेदिक औषधांमध्ये सल्फाईड्स वापरले जातात, ऑक्साईड्स वापरले जात नाहीत, त्यामुळे ही औषधी सेफ असतं.
अच्छा. मानेच्या मणक्याचे आजार प्रमाण खूप वाढले आजकाल. हे SRDP जे उपचार आहेत ते किती उपयोग पडतात मानेच्या मणक्याच्या आजारामध्ये?
बरोबर. आज मोबाईल असो किंवा लॅपटॉप हा आपल्या एक जीवनशैलीचा एक भाग झालेला आहे, त्यामुळं सुरुवात होते ते मानदुखी. मग या मानदुखीमध्ये छोट्याशा सर्वायकल स्पॉन्डिलोसिसपासून कॉर्ड कॉम्प्रेशन या प्रकारचे रुग्ण आज 30 आणि 35मध्ये आढळत आहेत. स्पेशली जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत की ज्यांना खूप दीर्घकाळ या लॅपटॉप्सवर किंवा PCजवर काम करावं लागतं, त्यांच्यामध्ये हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात बसून काम करणारे आणि सिस्टीम्सवर काम करणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात आज आढळत आहे.
मग बसून काम करणाऱ्यांमध्ये खूप प्रमाण
आणि 35मध्ये कॉर्ड कॉम्प्रेशन झालं आहे आणि त्यावेळी ऑपरेशन सांगितले असे रुग्णही आमच्याकडे येतात आणि त्यांच्यामध्ये आम्ही प्रिव्हियसली त्यांचा MRI करून घेतो आणि त्यानंतर आमचे उपचार वापरतो आणि रिपीट आम्ही MRI करतो की यामध्ये आम्हाला लक्षात आलं की त्यांची लक्षणं तर या आमच्या उपचाराने कमी होतच आहेत, त्याचबरोबर या MRIमध्ये पण आम्हाला चांगल्या पद्धतीने सुधारणा दिसून आलेली आहे.
रिझल्ट मिळतात, रिझल्ट चांगले मिळतात.
हो,
कंबरदुखी ज्यामध्ये स्लिप डिस्क, सायटिका किंवा कॅनॉल स्टेनोसिस यासारखे आजार वाढतात, याची कारणं काय आहेत आणि यावर SRDP उपचार उपयोगी पडतात का?
हो. बेसिकली आज कंबरदुखीचं प्रमाण खूप वाढलं आहे. यामध्ये आयुर्वेदानुसार अनेक कारणं सांगितलेली आहेत. त्या कारणांमध्ये स्पेसिफिकली आज आढळून येणारं कारण म्हणजे बैठी जीवनशैली, म्हणजे ऑफिसमध्ये 9-9 तास बसून काम करावं लागणं किंवा वाढलेला प्रवास असणं, बैठे प्रवास असणं, हे एक त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्याचनंतर काही वजन उचलण्याची जी काही कामं आज केली जातात की त्यामुळं जसे जिममधले व्यायाम असतील त्याचा परिणाम म्हणून किंवा अनावधानानं काही वजन उचलल्यामुळं त्याच डिस्कवर दाब येतो. म्हणजे डिस्क ही आपल्या शरीराची शॉक ॲब्झॉर्बर आहे आणि ती वजन पेलू शकत नसल्यामुळे ती पुढं मागं सरकून हा सायटिकासारखा आजार, स्लिप डिस्कसारखा आजार किंवा कॅनॉल स्टेनोसिससारखा आजार निर्माण होतो. आता यावर आम्ही अनेक रुग्णांचा अभ्यास केला. साधारणपणे 20,000 मणक्याच्या रुग्णांवर आम्ही अभ्यास केला की हे स्लिप डिस्क असेल, सायटिका असेल किंवा स्टिनोसिस असेल की यामध्ये हा आजार नेमका होतो कशामुळं, आणि त्यामध्ये आम्ही 3 टप्प्याची ही SRDP उपचार पद्धती विकसित केली. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काय केलं की त्या नसांवरचा दाब कमी करणं ही पहिल्या टप्प्यातली उपचार पद्धती आम्ही केली. दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही त्याला स्ट्रेंथनिंग दिली, म्हणजे त्या नसांना ताकद देणं आणि त्या डिस्कला ताकद देणं, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये त्या डिस्कची कमी झालेली लवचिकता वाढवणं आणि त्या मणक्याची लवचिकता वाढवणं. ह्या उपचार पद्धती केल्यामुळं आमच्या असं लक्षात आलं की विना ऑपरेशन आज यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं फरक पडत आहेत. 5 वर्षापूर्वी आमच्याकडे जे उपचार घेतलेले रुग्ण आहेत तेही आज अतिशय चांगल्या पद्धतीनं विना ऑपरेशन आणि आता ते आमच्याही उपचारावर नाही आहेत, पण ते एक नॉर्मल लाईफ जगत आहेत.
वा, छान. स्ट्रेस हा अनेक सांधेदुखीच्या रुग्णांमध्ये कारण ठरतो. याकरता SRDP उपचार उपयोगी पडतात?
स्ट्रेस हा आज या सांधेदुखीचं एक महत्त्वाचं कारण म्हणून समोर येत आहे. लहान मुलगा असो किंवा मोठा माणूस असो, प्रत्येकावर आज कुठल्या ना कुठल्या प्रकारचा स्ट्रेस असतो.
स्ट्रेस आहे, बरोबर.
या स्ट्रेसमुळं येणारी अपुरी झोप असेल, यामुळं काय होतं की आपल्या मेंदूमध्ये कायनी नावाचे स्त्राव असतात, जे वाढल्यामुळे ते रक्तात आल्यामुळं प्रोस्टॅग्लँडिन्स सिक्रेशन वाढवतात, जे प्रोस्टॅग्लँडिन्स या सांध्यांच्या वेदना तयार करतात. आता आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की ह्या कायनीचा स्त्राव जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत या वेदना आटोक्यात येणार नाहीत. यासाठी आयुर्वेदात सांगितलेली अशी अनेक मेध्य रसायनं आहेत की जी ह्या स्ट्रेसला कमी करतात आणि काही शिरोधारेसारखे उपचार आहेत की जे आम्ही या रुग्णांमध्ये वापरतो की ज्यामुळं या स्ट्रेस लेवल खूप चांगल्या पद्धतीनं कमी येतात. अजून एक प्रकार म्हणजे यामुळे आलेली नकारात्मकता, एक निगेटिव्ह अप्रोच, अँझायटी आणि डिप्रेशन अशाही रुग्णांमध्ये या सांधेदुखीचं प्रमाण बळावताना दिसतं आणि आमच्या औषधांनी ज्यावेळी हे अँझायटी आणि डिप्रेशन कमी होतं तर त्यानंतर यांची सांधेदुखी नियंत्रणात आलेली आम्ही आज पाहिलेली आहे.
अच्छा, सांधेदुखी आणि SRDP उपचार याची उपयोगिता वैज्ञानिक निकषांवर सिद्ध झाली आहे. कोणत्या प्रकारचे निकष तुम्ही यासाठी वापरता?
बेसिकली आज असं म्हटलं जातं की एव्हिडन्स बेस्ड, तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहे, तर यासाठी आम्ही जे एव्हिडन्स वापरतो ते जगतमान्य असे एव्हिडन्स आहेत की ज्यामध्ये पहिलं स्केल गुडघेदुखीसाठी वापरलं जातं, ज्याला म्हणतात कू स्कोर. हा कू स्कोर हा गुडघेदुखीच्या परिणामकारकतेसाठी, गुडघेदुखीच्या उपचारांची परिणामकारकता अभ्यासण्यासाठी वापरला जातो आणि हाच कू स्कोर आम्ही आमच्या रुग्णालयात वापरतो की ज्यामध्ये आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा आमच्याकडे पेशंट येतो त्यावेळी या कू स्कोअरचं ॲनालिसिस केलं जातं, मग आपण त्याच्यावर उपचार करतो आणि त्यामध्ये काय सुधारणा झाली आहे याचंही ॲनालिसिस केलं जातं. आमच्या प्रत्येक क्लिनिक्समध्ये याचं ॲनालिसिस केलं जातं. त्याचबरोबर जे ऑब्जेक्टिव्ज आहेत म्हणजे ज्यामध्ये रेडिओलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्स आहेत की ज्यामध्ये एक्सरे आणि MRI या दोन इन्व्हेस्टिगेशनचा वापर आम्ही या सांधेदुखीच्या गुडघेदुखीच्या रुग्णांमध्ये करतो आणि आम्ही त्यानंतर बिफोर एक्सरे आणि आफ्टर एक्सरे करून पाहतो की ज्यामध्ये रेडिओलॉजिकल त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झालेली आम्हाला आज आढळलेली आहे.
ओके. न्यूरो प्रॉब्लेम्स यामध्ये SRDPचे उपचार उपयोगी पडतात?
आता न्यूरो प्रॉब्लेम्स म्हणजे मेंदूचे आजार. या मेंदूच्या आजारांमध्ये स्पेसिफिकली स्ट्रोक आहे, त्यानंतर पार्किन्सन्स आहे, ट्रायजेमिनल न्यूराल्जी आहे किंवा एपिलेप्सी आहे. या प्रकारचे जे रुग्ण आहेत या रुग्णांमध्ये आम्ही हे SRDP उपचार वापरतो आणि आमचं असं लक्षात आलं आहे की हे आजार नियंत्रित होणं यासाठी हे SRDP उपचार आज उपयोगी आहेत. स्ट्रोकच्या अनेक पेशंट्समध्ये जी डिसॅबिलिटी तयार झालेली असते ती डिसॅबिलिटी कमी करण्यासाठी या SRDP उपचारांचा आज फायदा होताना दिसून येत आहे.
न्यूरोचे प्रॉब्लेम्स हार्ट प्रॉब्लेम असतात प्रत्येकाला.
बरोबर.
मला सांगा, SRDPचे उपचार हार्ट प्रॉब्लेम्सवर उपयोगी पडतात?
आता हार्ट प्रॉब्लेम्समध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत की ज्यामध्ये हृदयामध्ये ब्लॉकेजेस होणं असेल, हृदयाची कार्यक्षमता कमी होणं असेल, हृदयाचा आकार वाढणं असेल, यासारखे ज्या विकृती हृदयामध्ये तयार होतात तर त्यासाठी हृदयावरचे काही उपचार आम्ही या SRDP उपचारामध्ये विकसित केले आहेत की ज्यामुळं हृदयाची कार्यक्षमता वाढण्यासाठी मदत होते आणि हृदयाची कार्यक्षमता वाढल्यामुळं हृदयाचं आरोग्य हे चांगलं होतं.
आजकाल डायबिटीसचे खूप पेशंट्स आहेत मला वाटतं.
बरोबर.
SRDPचे उपचार डायबिटीसच्या बाबतीत उपयोगी पडतात?
बरोबर. तर बेसिकली आधीच्या काळात 10-20 वर्षापूर्वी असं म्हणलं जातं की डायबिटीस हा कधीच न बरा होणारा आजार आहे. पण आज मी तिला असं म्हणलं जातं की डायबिटीस हा रिव्हर्सल होऊ शकतो. तर याचं उत्तर चरकाचार्यांनी आधीच सांगून ठेवलेलं आहे. ते काय म्हणतात, कफज साध्य पित्तच याप्य न साध्य पवनचतुष्का. म्हणजे कफामुळं जे तयार झालेला जो प्रमेय आहे तो साध्य होतो. म्हणजे टाईप 2 डायबिटीज आहे ज्याला इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण झाल्यामुळं हा तो तयार होतो, तो साध्य आहे असं चरकाचार्यांनी सांगितलेलं आहे. आणि नेमके तेच उपचार आज केले जातात आणि यामध्ये टाईप 2 डायबिटीज आहे तो रिव्हर्सल आणणं किंवा रिमिशनमध्ये देणं यासाठी हे SRDP उपचार आज उपयुक्त ठरताना दिसत आहेत.
लिव्हरच्या आजारामध्ये SRDP उपचार कसे उपयोगी पडतात?
लिव्हर हा जो ऑर्गन आहे हा आपल्या शरीराची एक फॅक्टरी आहे, म्हणजे मेटाबॉलिक ऑर्गन आहे की ज्यामधूनच सर्व प्रकारच्या स्त्राव किंवा ज्यामधूनच सर्व प्रकारची कन्व्हर्जन्स हे होत असतात. आणि यामध्ये फॅटी लिव्हरपासून ते लिव्हर सिरोसिस असो किंवा लिव्हरचा कॅन्सर असो, इथंपर्यंत अनेक आजार आज निर्माण होताना दिसत आहेत. तर आयुर्वेदातली 95% औषधं ही या लिव्हरवर परिणामकारक आहेत असं दिसून आलं आहे. आणि आयुर्वेदामध्ये या लिव्हर्सवर स्पेसिफिकली उपचार आधीच सांगून ठेवलेले आहेत आणि ते उपचार आज आम्ही या फॅटी लिव्हरच्या पेशंट असो किंवा लिव्हर सिरोसिस असो अशा रुग्णांमध्ये वापरतो आणि त्यांच्यामध्ये या उपचारांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सुधारणा झालेली आम्हाला दिसून आलेली आहे.
अच्छा, डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये जर काही डिसीज असेल त्याच्यामध्ये आपले SRDP उपचार उपयोगी पडतात.
बरं, आता डायजेस्टिव्ह डिसीजमधून जर विचार केला तर ॲसिडिटीपासून पाईल्सपर्यंत अनेक प्रकारचे आजार या डायजेस्टिव्ह डिसीजमध्ये निर्माण होतात. ॲसिडिटीसाठी आज खूप लोक रोज अँटॅसिड्स घेत असतात. असे रोग ज्यावेळी आमच्याकडे येतात त्यावेळी आम्ही SRDP उपचार वापरतो आणि ते वापरल्यामुळं आपल्या शरीरामध्ये जे ॲसिड सिक्रेशन आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं कमी केलं जातं. त्याच पद्धतीनं लहान मोठ्या आतड्याचे जे आजार आहेत की ज्याला IBS म्हणलं जातं, इरिटेबल बॉईल सिंड्रोमसारखे आजार आहेत किंवा स्प्रूसारखे आजार आहेत ज्याला आयुर्वेदामध्ये ग्रहणी म्हटलेलं आहे, अशा आजारांमध्येही या अवयवांची ताकद वाढवण्याचे उपचार आम्ही करतो. त्याचबरोबर सेकंड डिग्रीपर्यंतचे जे पाईल्स आहेत किंवा या आजारामध्ये ह्या SRDP उपचारांचा वापर करून हा आजार नियंत्रित ठेवण्यासाठी आमच्या उपचारांनी मदत होते.
आता आपण कॅन्सर बोलूया. कॅन्सर हा अतिशय भयानक रोग आहे आणि मला असं वाटतं की SRDP उपचारांचे याच्यावर नक्कीच उपचार होत असतील.
बरोबर. आज कॅन्सरचं प्रमाण हे खूप भयानक पद्धतीनं वाढत आहे. या कॅन्सरच्या प्रमाणामध्ये वाढत असताना चरकाचार्यांनी एक सूत्र सांगून ठेवलं आहे, मांसजानांतु संशुद्धी शस्त्रक्षार अग्निकर्मस्तथा. याचा अर्थ काय की मांसधातूचा दुष्टी झाल्यामुळं जे आजार तयार होतात त्याला शस्त्रकर्म, क्षारकर्म आणि अग्निकर्म सांगितलं आहे. आज मी तिला कॅन्सर्समध्ये ऑपरेशन्स वापरलं जातं त्याला शस्त्रकर्म म्हणलं आहे, क्षारकर्म म्हणजे किमोथेरपी आणि अग्निकर्म म्हणजे रेडिएशन, म्हणजे प्रिन्सिपल तेच आहे, ते वापरलं जातं. तर SRDP उपचार नेमके कशामध्ये उपयोगी पडतात, तर यामध्ये ज्या रुग्णांमध्ये ब्लड कॅन्सर्स आहेत की ज्यांच्यामध्ये प्लेटलेट्स काउंट कमी झालेले असतात किंवा WBCचं काउंट वाढलेलं असतात, अशा रुग्णांमध्ये आमच्या उपचारांनी फायदा झालेला आम्हाला दिसून आलेला आहे. त्याचबरोबर ज्या रुग्णांमध्ये किमोथेरपी आणि रेडिएशनचे काही साईड इफेक्ट दिसून येतात ते साईड इफेक्ट कमी करण्यासाठी या SRDP उपचारांचा फायदा होतो. त्याबरोबर मेटास्टासिस झाल्यानंतर त्या रुग्णाचं आयुर्मान जे आहे ते वाढवावं यासाठी या SRDP उपचारांचा फायदा झालेला दिसून आलेला आहे. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये दोन प्रभावी औषधं सांगितले आहेत, ज्याच्यामध्ये ताम्रभस्म सांगितलेलं आहे आणि हिरक भस्म सांगितलेलं आहे. आज या संशोधनानंतर असं सिद्ध झालेलं आहे की ह्या ताम्रभस्माचा किंवा कॉपरचा अँटी कार्सिनोजेनिक प्रॉपर्टी ही खूप चांगल्या पद्धतीनं आज दिसून येते. तर ह्या ताम्रभस्माचा वापर आम्ही या कॅन्सरच्या रुग्णांमध्ये आम्ही करतो आणि त्याचे खूप चांगले परिणाम आज दिसून येत आहेत.
अच्छा, केसांचे आजार याच्यामध्ये SRDPचे उपचार उपयोग पडत असतील ना?
बरोबर. आज केसांचे आजार हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत की तरुण मुली असोत किंवा महिला असोत की ज्यांना केस गळतीचा प्रॉब्लेम नाही आहे अशी कुठलीच महिला आज आढळणार नाही आहे.
हो,
तर यासाठी आयुर्वेदानं काय सांगितलं आहे की अस्थिधातूचा मल हा केस आहे, म्हणजे हाडांपासून केस बनतात. तर त्यावेळी आपल्या शरीरामध्ये हा आपण जी जीवनशैली आज वापरतो किंवा जीवनशैलीमध्ये आहोत की जी वात वाढवणारे ती ह्या अस्थिचा क्षय करते, म्हणजे अस्थि कमी करते.
कमी कर.
त्यामुळं या केसांचं गळण्याचं किंवा केसांच्या आजारांचं प्रमाण वाढत आहे. तर आम्ही या SRDP उपचार पद्धतीमध्ये या हाडांना बळकटी देतो आणि त्यापासून तयार होणारा जो मल आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने कसा बनेल याचे उपचार केले जातात. त्यामुळं हा आजार, केसांचे आजार, केसांच्या समस्या नियंत्रणात चांगल्या पद्धतीने येतात.
अच्छा, आपण त्वचेकडे वळूया. त्वचेचे आजार जे आहेत त्याच्यामध्ये SRDPचे उपचार उपयोग पडत असतील?
बरोबर. आज त्वचेचे आजार आहे, जसं म्हणलं की सोरियासिससारखा आजार आहे, खूप क्रोनिक एक्झिमा आहे किंवा रेझिस्टन्स फंगल इन्फेक्शन आहेत की जे आज अँटीफंगसला पण दाद देत नाही आहेत. अशा प्रकारच्या आजारांमध्ये अनेक प्रकारच्या उपचार पद्धती या SRDP उपचारामध्ये आम्ही वापरतो की ज्यामुळं हे रेझिस्टन्स जे निर्माण झालेलं आहे या औषधी उपचारांना, ज्या औषधी उपचारांना दाद देत नाहीत, असे त्वचाविकार या आमच्या SRDP उपचारां पद्धतीनं आज नियंत्रणात येताना दिसत आहेत.
तर आपण डॉक्टर महामुनींकडनं SRDP आयुर्वेदिक उपचार शस्त्रक्रियेशिवाय कसे वापरता येतात हे जाणून घेतलं. या उपचाराच्या सहाय्याने तुम्ही तुमचा गुडघा आणि मणके याच्यावरच्या समस्या दूर करू शकता. आणि जर या SRDP उपचारांविषयी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.